नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कोरट्याची चटणी. थंडीच्या दिवसात आवर्जून करून खाल्ली जाणारी ही चटणी चवीला खूप छान लागते, करायलाही एकदम सोपी आहे. चला तर कसं करायचं ते पाहू. कोरट्याची चटणी करण्यासाठी मी इथं एक वाटी कोरटी घेतलेली आहे. हे आपल्याला किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होऊ शकतं. मी इथं हे एक बारीक छिद्राच्या चाळणीने थोडंसं चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये बारीक कण, रेती काय असेल ते निघून जाईल. नंतर हे स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक लोखंडी तवा तापवायला ठेवलाय. तवा तापल्यानंतर त्यामध्ये हे निवडून घेतलेलं कोरटी घालायचंय. मंद आचेवरती सलं घालून हे भाजून घ्यायचंय. थोडंसं भाजलं गेल्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे तीळ घालणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये कोरटी, जवस, तीळ, शेंगदाणे असे हे तेलयुक्त जे धान्य असतात हे आपण आपल्या आहारामध्ये वापर केला पाहिजे, म्हणजे आपल्याला थंडी बाधणार नाही आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढेल. मंद आचेवरती सलं घालून हे भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजलं गेल्यानंतर त्यामध्ये आपण 2 बुटूक चिंच घालायचं आहे. चिंच पण कुरकुरीत होऊ द्यायचं आहे आपण. अगदी त्याचे बारीक तुकडे करायचं आणि घालायचं, म्हणजे ते लवकर कुरकुरीत होतील आणि मिक्सरमध्ये बारीक होऊ शकतात. सलं घालून हे भाजून घ्यायचं. कोरटीची भाजणी व्यवस्थित झाली तरच ही चटणी छान लागते, त्यामुळे मंद आचेवरती सलं घालून हे भाजायचं. अगदी एक 3 ते 4 मिनिटं भाजावं लागतं. मंद आचेवरती असं सलं घालून भाजल्यानंतर त्याचा खमंग वास येऊ लागलाय आणि हे कोरटी पण छान तडतडू लागलेले आहेत. त्यातलं थोडंसं कोरटी तोंडात घालून बघायचं. खमंग भाजल्याची चव लागू लागली की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर जास्त वेळ गरम करायचं नाही, तेवढ्या उष्णतेत जिरे छान भाजले जातात.
कोरटी खमंग भाजल्याचा वास येऊ लागलाय. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड करण्यासाठी एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थंड झालेलं मिश्रण काढून घ्यायचं आणि ह्याची बारीक पावडर करून घ्यायची. मिक्सरला अशी बारीक पावडर करून झाली. ही पावडर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घालायचं. कोथिंबीर तुम्ही जर ही चटणी जास्त दिवस ठेवणार असाल तर कोथिंबीर नका घालू, त्याऐवजी तुम्ही धने जेव्हा कोरटं भाजता तेव्हाच वापरा. कोथिंबीर घातल्यामुळे पण चव खूप छान येते आणि ही जर तयार चटणी आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभर आरामात राहू शकते. त्यामध्ये आता आपण 5 ते 6 चमचे तिखट घालायचं आहे. तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. चवीनुसार मीठ, थोडंसं हिंगपूड घालायचं, अगदी पाव चमचा, अर्धा चमचा हळद पूड आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट मध्ये आपण ह्यामध्ये साखर घालायचं आहे. आपण आधी चिंच घातलेलं होतं भाजताना, त्यामुळे थोडंसं साखर घालायचं, म्हणजे चव अगदी छान येते. मी ते 1 चमचा साखर घातलेला आहे. हे सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मिक्सरमधून वाटून घेतलेलं हे मिश्रण आता हे आपण हे कढईमध्ये जे आपण कोरटी बारीक करून ठेवले त्यामध्ये घालायचं. सर्व छान एकत्र करायचं. परत हे सर्व मिश्रण मिक्सरला लावून घ्यायचं. मिक्सरला फिरून घेतल्यानंतर हे बघा, मस्त अशी आपली चटणी तयार झाली आहे. या चटणीची चव घेऊन बघायचं, जर तिखट मिठाची गरज लागली तर या स्टेजलाच वाढून मिक्सरला फिरवून घ्यायचं. ही बघा, मस्त अशी आपली कोरट्याची चटणी तयार झाली. ही तयार झालेली चटणी आपण एका डब्यामध्ये घालून 8 दिवस वरती छान राहू शकतं, पण त्यापेक्षा तुम्हाला जास्त दिवस ठेवायचं असेल तर मात्र फ्रीजमध्ये ठेवा, कारण आपण ह्यामध्ये कोथिंबीर आणि लसूण घातलेला आहे आणि महिना ते 1.5 महिने फ्रीजमध्ये छान राहू शकतं. ही चटणी चवीला खूप छान लागते. भाकरी बरोबर, चपाती बरोबर आपण खाऊ शकतो. दही आणि ही चटणी तर खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीनं ही अशी चटणी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपी.